कोगनोळी आठवडी बाजारात नियोजनाचा अभाव, गर्दी मोठी, मोबाईल, दागिने, रोख रक्कम चोरीच्या घटना. कोगनोळी येथे शुक्रवारी आठवडी बाजार भरवला जातो. कोगनोळी मुख्य बाजारपेठ असल्याने आजूबाजूला असणाऱ्या मतिवडे, सुळगाव, हंचिनाळ, हणबरवाडी, दत्तवाडी येथील व्यापारी व ग्रामस्थ व महिला कोगनोळी बाजाराला येत असतात. येथील मुख्य बस स्थानक ते शाहू सर्कल दरम्यान आठवडी बाजार भरवण्यात येतो. गावातील मुख्य रस्ता असल्याने हा रस्ता त्या दिवशी वाहनासाठी बंद ठेवण्यात येतो. बाजारात विक्रीसाठी येणारे व्यापारी लोक ही आपली चार चाकी वाहने बाजारपेठेत आपण बसणाऱ्या मागील बाजूस लावून आपले विक्रीचे साहित्य त्यासमोर लावतात. त्याचबरोबर काही व्यापारी मागे जागा सोडून पुढे बसत असतात. यामुळे बाजारासाठी येणाऱ्या महिला व ग्रामस्थांसाठी जाण्या येण्यासाठी रस्ता कमी असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या गर्दीचा फायदा उठवत आतापर्यंत अनेकांचे मोबाईल, रोख रक्कम, दागिने चोरी झाले आहे. यासाठी ग्रामपंचायतने पुढाकार घेऊन व्यापाऱ्यांना बसण्यासाठी योग्य ते नियोजन करून रस्ता मोठा सोडून गर्दी कशी कमी करता येईल यासाठी लक्ष देणे गरजेचे आहे. मुख्य बस स्थानक ते पोलीस स्टेशन, जुनी बाजारपेठ, पोलीस स्टेशन ते अंबिका मंदिर, अंबिका मंदिर परिसर, अंबिका मंदिर ते शाहू सर्कल असा आठवडी बाजार भरवण्यात येतो. आठवडी बाजाराला येणाऱ्या व्यापाऱ्यांचा ग्रामपंचायतीकडून करही आकारण्यात येत आहे. पण या ठिकाणी बसणारे व्यापारी कसे बसले आहेत याकडे दुर्लक्ष केले जात आहे. ग्रामस्थांच्याकडून व स्थानिक व्यापाऱ्यांच्याकडून अनेक वेळा सूचना देऊन देखील याकडे दुर्लक्ष केले जात आहे. या ठिकाणी असणारे स्थानिक व्यापारी ही आपली दुकाने आपल्या दुकानासमोर लावतात. ही दुकाने एकदम समोर लोकांना दिसावी यासाठी रस्त्यावरच लावत असल्याने यांना देखील ग्रामपंचायतने दुकाने मागे लावण्यासाठी सांगण्यात यावे असे काही व्यापाऱ्यांनी बोलून दाखवले. यासाठी ग्रामपंचायतीने ताबडतोब लक्ष देऊन आठवडी बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांना योग्य नियोजन करून बसण्याची सोय, त्याचबरोबर त्यांना चांगल्या प्रकारे ताकीद देऊन होणारी गर्दी टाळावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.
कोगनोळी बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.